महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
गुरु आणि वाडेगावचे सुपुत्र, मानगंगेचा सुपुत्र आदरणीय वैजनाथ काका, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख सर, सांगोला शहर शिवसेना प्रमुख माऊली तेली, या गावचे नवीन धडाडीनं नेतृत्व करणारे शिवाजी दिघे, राहुल घोंगडे, दीपक दिघे, आज काय कारणानं आलेले प्रितीश दिघे असो, अशोक दिघे असो, ही सर्व मंडळी आज वाडेगावच्या विकासाच्या दिशेनं झटणारी लोकमंडळी आहेत. ते सर्व व्यासपीठावर आहेत. नाथपंथीय डवरी समाजातील बांधवही आलेले आहेत. तरुण सहकारी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, भजनी मंडळ, आज या ठिकाणी त्रिवेणी संगमावर काकांनी जुनी आठवण जागी केली आणि मी येताना वाडेगावला हे आठवत होतो की आपण 35 वर्षापूर्वी महादेवाचं दर्शन घेतलं आणि ह्या दर्शनानं काका तुम्हाला आठवतं आहे का की आपण पहिल्यांदा आमदार झालो. हा महादेवानं मला दिलेला 35 वर्षापूर्वीचा प्रसाद आहे.
माझं घर हे भोसले घराणं. मूळ आम्ही साताऱ्याच्या अजिंक्यगडावरचं हे घर. तिथून शिवकालीन काळात आमच्या पूर्वजांना महादेवाच्या सेवेसाठी शिंगणापूरला पाठवलं आणि शिंगणापुरावरून महादेवाच्या वतनाच्या जमिनीवर आमचे पूर्वज चिकमहूदला आले. मी महादेवाचा बाळपणापासून नितांत भक्त आहे. जीवनात आपला प्रवास हा अखंड आहे, पण भगवंताचं केलेलं नामस्मरण याच्या एवढी जगात कशातही ताकद नाही, कशातही शक्ती नाही. सर्व शक्तिमान आहे तो भगवंत आहे आणि त्या भगवंताजवळ नम्रतेने 2 मिनिट तुम्ही लीन जरी झाला तरी तो दिवस तुमचा आनंदानं आणि संकटाविना भगवंत पार पाडत असतो. जीवनात चढ उतारे अनेक येत असतात. मी पहिल्यांदा पाऊल ह्या सांगोला तालुक्यात ठेवलं त्यावेळी मी 90 साली जनतेला वचन दिलं होतं की आज दुष्काळाचा, रोजगार हमीचा, कोणत्याही कारणानं मोर्चे काढत बसणारा हा तालुका, या तालुक्याची सगळी दिशा बदलून टाकू आपण. आणि जनतेच्या पाठबळामुळं, जनतेच्या दिलेल्या आशीर्वादामुळं आज तालुका सर्व व्यापक विकासाकडे आपण धावत आहोत. एकही गाव काका राहिलं नाही नकाशातलं या सांगोला तालुक्यातलं की ज्या गावाला शेतीला आता एक वर्षानंतर पाणी मिळणार नाही. एक वर्ष द्या मला. सर्वच्या सर्व शेतीच्या पाण्यात मी गावं आणली, सर्व गावं पिण्याच्या पाण्यात आणले, सर्व वाडी वस्त्या पिण्याच्या पाण्यात आणले. जास्तीत जास्त जवळजवळ 65 ते 70% रस्ते पूर्ण करत आणले. विकास हा आपल्याला फार फार आपण पाठीमागं होतो. मला 2 वर्ष मिळाली कामाची. उद्धव साहेबांच्या काळात अजितदादा मंत्री असतानाही माझी बऱ्यापैकी कामं झाली. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी निधी मलाच मिळाला काका.
आणि एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्वांनी शिवसेनेच्या आमदारांनी एक वैचारिक क्रांती आहे, कुठलीही स्वार्थाची क्रांती नाही, ह्या भूमिकेत शिंदेसाहेब तर अजिबात तयार नव्हते. आम्ही सर्व आमदारांनी त्यांना भूमिका बदलायला लावली आणि आज 2 वर्षात 5,000 कोटी रुपये सांगोला तालुक्याला शिंदे साहेबांनी दिले. येणारा ह्या महिन्याचा टप्पासुद्धा काका 300-400 कोटी अजून जातो. एवढं काम करूनही काम तालुक्याचं अजून बरंच राहिलेलं आहे.